ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या क्षेत्रात आज एक हृदयद्रावक घटना उघडकीस आली आहे. सापाड गावात घंटागाडीवर काम करणारे महेश पाटील हे कचरा वेचत असताना त्यांना कचऱ्यात एक नवजात अर्भक सापडले. ही मुलगी वयाने केवळ एका दिवसाची असल्याचं प्राथमिक तपासात समोर आलं. अभ्रकाला गोणीत गुंडाळून निर्दयीपणे कचराकुंडीत टाकण्यात आलं होतं. सुदैवाने महेश पाटील यांनी तत्परता दाखवत त्या बालिकेला तात्काळ दवाखान्यात दाखल केलं. सध्या अभ्रकावर वैद्यकीय उपचार सुरू असून त्याची प्रकृती स्थिर असल्याचं डॉक्टरांनी सांगितले. या घटनेमुळे परिसरात संतापाचं आणि दुःखाचं वातावरण निर्माण झालंय. मुलीला जन्मानंतर नाकारल्याची ही घटना उघड झाल्याने पुन्हा एकदा समाजातील विकृत मानसिकतेचा चेहरा समोर आलाय. पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करून तपास सुरू केलाय.